मकर संक्रांतीच्या दिवशी काही गोष्टी केल्यास पुण्यफळ प्राप्ती होते, तसेच काय करावे व काय टाळावे याविषयी मी या व्हिडिओमध्ये माहिती सांगितलेली आहे. चला आता आपण सुरुवात करूया. नमस्कार, मी मोनिका, तुमचे माझ्या चॅनलवर खूप स्वागत आहे. मकर संक्रांत ही 12 संक्रांतीमधील सर्वात महत्त्वाची संक्रांत मानली जाते. या दिवशी ग्रहाचा राजा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. सूर्याचे उत्तरायणही या दिवशीच सुरू होते. शनीवर सूर्यदेव एकदा खूप रागावले होते. त्यांचा क्रोध शांत करण्यासाठी शनिदेवांनी तिळाची पूजा केली होती. तेव्हापासून मकर संक्रांतीला सूर्याला तीळ मिश्रित जल अर्घ्य म्हणून दिले जाते. तर आपण सुरुवातीला बघूयात मकर संक्रांतीच्या दिवशी काय करावे. सूर्याला अर्घ्य. मकर संक्रांतीचा सण सूर्यदेवाला समर्पित आहे, म्हणून या दिवशी सूर्यदेवाची विशेष प्रार्थना करतात. यानंतर पाण्यात कुंकू आणि काळे तीळ किंवा पांढरे तीळ टाकून सूर्यदेवाला अर्घ्य देतात. यामुळे भगवान सूर्याच्या कृपेने तुम्हाला धन, कीर्ती आणि शक्ती प्राप्त होते. त्यानंतर दुसरी काय गोष्ट करावी ती म्हणजे दान. मकर संक्रांतीच्या दिवशी दान केल्याने विशेष फळ मिळते. या दिवशी केलेले दान थेट देवाला अर्पण केले जाते आणि त्याद्वारे व्यक्तीला मोक्ष प्राप्त होतो. मकर संक्रांतीच्या दिवशी प्रत्येक व्यक्तीने गरीब आणि गरजू व्यक्तींना दान करावे. या दिवशी काळे तीळ, गूळ, खिचडी दान करणे उत्तम आहे. त्यामुळे समाजात त्या व्यक्तीचा आदर आणि प्रतिष्ठा वाढते. तिसरे आहे पितरांना यज्ञ. मकर संक्रांतीच्या दिवशी पितरांच्या नावाने यज्ञ करावा. यामुळे घरातील पितृदोष कमी होतो. या दिवशी महाराज भगीरथ यांनी आपल्या पूर्वजांच्या आत्म्यांना शांतीसाठी गंगा नदीत तर्पण केल्याचे शास्त्रात सांगितलेले आहे. आणि चौथं आहे पवित्र नद्यात स्नान. मकर संक्रांतीच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याने पापांपासून मुक्ती मिळते आणि मोक्षप्राप्ती होते, असा उल्लेख शास्त्रात केलेला आहे. सर्वोत्तम म्हणजे गंगा स्नान. या दिवशी गंगेच्या पाण्याने स्नान करून ते घरामध्ये शिंपडावे. या दिवशी ब्राह्मणांना भोजन अर्पण करावे. यामुळे देवता प्रसन्न होतील आणि जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येईल. मकर संक्रांतीला काय टाळावे हे आपण बघूयात. या दिवशी कोणालाही रिकाम्या हाताने पाठवू नये. या दिवशी कोणत्याही गरीबाला किंवा असहाय्य व्यक्तीचा अपमान करू नये. असे केल्याने पापाचा भागीदार होतो. या दिवशी कोणालाही वाईट शब्द बोलू नये. घरी कोणी असहाय्य आल्यास त्याला रिकाम्या हाताने परत पाठवू नये. काही ना काही दान द्यावे.
दुसरं म्हणजे तामसिक आहार टाळावा. मकर संक्रांतीच्या दिवशी तामसिक अन्न खाऊ नये, याचा आरोग्यावर वाईट परिणाम होतो. या दिवशी मांस, लसूण, कांदा यासारखे पदार्थ सेवन करू नये. मकर संक्रांतीला सात्विक अन्नच घ्यावे. मकर संक्रांतीविषयी महत्त्व व पूजा तसेच सुगड्याची पूजा कशी करावी, त्याचबरोबर मकर संक्रांतीला वाणाचे साहित्य काय लागते, असे मकर संक्रांतीविषयी बरेचसे व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. तुम्ही व्हिडिओला नक्की भेट द्या. माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.